स्वागत आहे माझ्या ब्लॉगमध्ये. आज आहे दही हंडी, तर तुम्हाला दही हंडीचं मी सगळं पुढचं दाखवतो. गाईज, पप्पा बॅग भरता बघा, पप्पा फिरायला चालले.
ये काय ले?
मामा पण फिरायला चालले.
तो वरती लावला
एक मला अजून एक देतो मी नवीन.
बाळा आहे.
आता तुम्हाला मी सगळं पुढचं दाखवतो.
कोणता माझ्या घातला काय?
थांब माझे कपडे.
आमचं वडापाव आहे, आमचा वडापाव खायला आले. ऐकर रे, ऐकर.
आपण तो कुठे झाले तिकडे तिथं?
आणि पण आले वस्तीला शावले. किती वडापाव खायचे आता?
नको, पहिला बापू होता दाखवून मला आता नको झालं.
आई पण आली आमची बघा. आई आई कर, असं कर आई.
त्याने आठवलं.
अरे घ्या बाय, असं बाय, असं नाही.
बघा, गोल फिर, गोल फिर, गोल फिर. अरे बावलट.
गाव के जिधर काम करो सब जाएगा.
आजची ड्रेसिंग. काय नाव आहे त्यांची हो?
काल काल
तू सांग.
किती वाजता काल?
सांग मला, वाचलं नाही. तू सांग. अरे तू सांग.
पैसे जमा होतात.
अरे तू सांग. मला वाचता नाही काय आहे त्या.
आता
काय?
गुलबानी पाशी.
चला, अय, अय, इकडे बघ. आता दही हंडी फोरायला जायची ना तू? वरती चरायची का तू? का मग लांबून बघायचे का?
हा.
त्या दिवशी पाणी पडतं बघा. गाईच्या बघा काय.
एक डोक्याचा बरं काय काय ना काय.
काय त्या पाण्यात काय टाकले? कुठलं माहितीये का ते? इथे कुत्र्यानं टाकतं बघ ते बाटले. याला ने. ए, जाते का? जा जा गावाने याला. अक्का भिजले हो. टाटा कर आईला.
टाटा कर.
टाटा बोल.
टाटा बोल.
हा, कर आता, आता कर bye bye.
Bye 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 कर.
Bye bye.
Bye bye.
आई चालली घरी.
बाय बाय.
मारला तुम्ही.
आजी. आई कुठे गेला? ए चालली कुठं?
देवला.
देवला ना आता काल आम्ही पण येतो थांब.
तिथं बापूर आणते तिथं.
काय तिथे जेवण रांधतात, जेवण आहे. बघा सगळा घरात पसारा झाले. आता इथे आरती चालू आहे. गाईस आमचा किचन बघा. ये पक्का आगाव है, आगाव बनव काय.
कृष्ण माझा पिता, कृष्ण माझा बहीण बंधू चुलता, कृष्ण माझा बहीण बंधू चुलता, कृष्ण माझा, कृष्ण माझी माता, कृष्ण माझा, कृष्ण माझी माता, कृष्ण माझा पिता.
<laughs>
कृष्ण माझा, कृष्ण माझा, कृष्ण माझा, कृष्ण एका जनार्दनी कृष्ण माझा, जनार्दनी कृष्ण माझा, एका जनार्दनी कृष्ण माझा. वाटे न करावा परता जीवा, वाटे न करावा परता जीवा, वाटे न करावा, वाटे न करावा परता जीवा. कृष्ण माझी माता, कृष्ण माझा पिता, कृष्ण माझी माता, कृष्ण माझा पिता. बहीण बंधू तुळता कृष्ण माझा, बहीण बंधू तुळता कृष्ण माझा, कृष्ण.
सो गाईज, आम्ही पप्पांना बसच्या इथं सोडून आलो. पप्पा सब फिरायला गेले. फिरायला म्हणजे सगळं देवस्थान करायचे. त्यांची ती भारूड मंडळी आहे, ती गेले. तर माझा ब्लॉग आवडला असेल, लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.